तर हाय हॅलो नमस्कार मित्रांनो. तर आत्ताच माझी आंघोळ झाली आहे आणि मिस्टरांची आंघोळ झाली. आणि हे बघा पसारा घरात. आणि खुशीला ना झोळीत झोपी लावलंय. आणि श्री काय करतोय ते दाखवते मी तुम्हाला आता. हे बघा काय चालू आहे, काय चालू आहे, ह काय हे नाही काय करू राहिला तू, काय काय करू राहिला, हे काय सगळे सांडून दिली खाली, हे कोणी सांडवलं सगळं?
तर ना मित्रांनो, इथून पुढचा जो व्हिडिओ आहे ना तो मागचा जो जिथं व्हिडिओ संपला होता तिथूनच स्टार्ट केला आहे. तर आम्ही म्हणजे पहाटे सहा वाजता सॉरी चार साडेपाच वाजता घरी आलो होतो तिथनं मंदिरामधून. आणि मग तिथून पुढे पाहुण्यांना चहा वगैरे केला आणि मग पाहुणे ना निघून म्हणजे ज्याची ते निघून गेलं. आणि नंतर मग फक्त ताईंच्या बहिणी होत्या, तर मग त्या सगळ्या आवरत होत्या आणि इकडे मी पण आले होते आवरायला. आणि घरातला पसारा तर दाखवलाच तुम्हाला, कारण रात्री प्रत्येकजण म्हणजे आता छोटे छोटे मुलं होते आणि थंडीमुळं सगळेच जण आहे ना असं गोदाड्यांमध्ये बसत होतं, तर त्याच्यामुळं आथरुणांचा भरपूर पसारा होता. आणि म्हटलं आता ते ना सगळं पहिले ना स्वयंपाक करून घेऊ द्या, म्हणजे मग नंतर एकदा आवरायला सुरुवात केली ना की मग म्हणजे टेन्शन नाही. तर भाजीला काही नव्हतं, तर मग कारल्याची जी भाजी आहे भज्यांची एका व्हिडिओमध्ये मी शेअर केली ती, तर तशी म्हणजे कारल्याची भाजी केली आणि थोडीशी डांगराची भाजी केली होती, कारण म्हणजे एवढी पुरली नसती, त्याचे पाहुणे पण होते, त्याच्यामुळे म्हटलं थोडीशी आणखीन भाजी करू आपण. तर इथे ना डांगराची भाजी पण करत होते मी. आणि पसारा भरपूर होता, त्याच्यामुळे म्हटलं एकदा स्वयंपाक होऊन गेला ना मग म्हणजे मग स्वयंपाकाचं टेन्शन नाही राहत. मग आपण दिवसभर जरी आवरत राहिलो तरी मग मुलं आहे आणि परत मिस्टरांना काम राहतं, त्याच्यामुळे म्हटलं सकाळी लवकर स्वयंपाकाचं आवरून घेऊ. आणि इडून म्हणजे जो जो व्हिडिओ मागचा हा म्हणजे जो वांगीसाठीचा जो व्हिडिओ टाकला आहे बघा मी, तर त्याच्या तिथून म्हणजे तो व्हिडिओ जिथं संपला तिथूनच हा स्टार्ट केला आहे, पण तो व्हिडिओ खूप मोठा झाला असता त्याच्यामुळं.
तर आत्ता वाजले दुपारचे दोन आणि ना सगळं माझं काम आटपलं आहे. आणि म्हणजे जे पाहुणे होते ते सगळे गेले आणि आता मी बनवते केक, म्हणजे आयसिंग करून ठेवलं आहे, आता फायनल कोट करायचा आहे. आणि बड्डे ना माझ्या छोट्या बहिणीच्या मुलाचा आहे. काय देऊ काय, आणि याचं रडायचं काम चालू आहे इडं. तर आज जायचं आहे आम्हाला बड्डेला त्याच्या मामाच्या इडं. मामाच्या घरी जायचं ना. काय काय करायचं तुला, काय कर, हात धुवायचे, हात धुवायचे बाबाला सांग मग, हात धुवायचे म्हणा बाबा मला सांग, सांग बरं. तर चला आता भेटल संध्याकाळीच डायरेक्ट मी बड्डेच्या वेळा.
तर आले मी गावात मित्रांनो आणि म्हणजे एकदम सिंपल असा केक बनवून आणला आहे. तर हे बघा, खरं तर त्याचा बड्डे कालच होता, पण काल साजरा नाही करता आला आम्हाला, म्हणून मग म्हटलं आज जाऊ. मी साधा सिंपल बनवून आणला आहे, म्हणजे जास्त काही डिझाईन वगैरे नाही केली. आणि आता आली तिकडे ना छोटासा ते हॅपी बड्डेचा टॅग लावला आणि ही मेणबत्ती आणली आहे. तर आता आहे ना ती तुटली बापा. तर इथं आहे ना ताट तयार करू राहिली. आणि हे बघा, हा आहे बड्डे बॉय. तर हॅपी बर्थडे अर्णव, हात दे कर ना हॅपी बर्थडे. तर तो घाबरू राहिला, म्हणजे ना त्याला जास्त सवय नाही अशी जास्त मुलांची, त्याच्यामुळे मग तो थोडासा घाबरू राहिला. तर चला आता करू बर्थडे सेलिब्रेशन. थांबते. तर आता आहे ना वळू राहिली त्याला. आणि अजून काय चारच वाजले, पण संध्याकाळी जमायचं नाही आमचं, त्याच्यामुळे मग थोडं लवकर आलोय. आणि पोरी घेऊन आली मी फक्त, बाकी कोण नाही आहे. आणले ना तिने. तर हाय हॅलो नमस्कार. तर आजचा ब्लॉग सकाळपासूनच स्टार्ट केला आहे. तर आज आहे गुरुवार आणि केस वेस धुतले मी. तर बाहेर बघितलंच तुम्ही, पाऊस झालाय रात्री खूप असा, म्हणजे थोडासा झालाय ना, अजून थेंब थेंब पडू राहिले. आणि मागाय ना गिरणी चालू आहे, त्याच्यामुळे त्याचा थोडा आवाज येत असेल. तर आत्ताच आंघोळ वगैरे केली आहे आणि अर्जंटमध्ये एक दळण होतं, म्हटलं ते दळून देऊ लगेच. आणि असं मी बघ अथरून वगैरे तसेच पडेल उचलायचे, कारण श्रेयांश ते आत्ताच उठले. हे बघा काय ग, चाल मध्ये वय पटकन. श्रेय
मला फेकलं आणलं लावायला.
हे काय पसारा घालून ठेवला, हे बुट्ट याच्यात होते ते काढून ठेवले.
म्हणजे काय?
मग श्रेयांशने काढले. तर चला आता करते मी चहा आणि मग भेटू. आता मला तर काय आज उपवास आहे, त्याच्यामुळे मला स्वयंपाक नाही करायचा, त्या दोघांसाठी त्या दोघांसाठीच करायचा आहे आज. तर बघते काहीतरी कर.
आधी सांगितल्याप्रमाणे मी माझं मॉर्निंग रुटीन शेअर करते. तर याच्यामध्ये ना बऱ्याचशा क्लिप मी अशा पण ॲड केल्या की ज्या बाकीच्या व्हिडिओमध्ये नव्हते दाखवत. तर जसं काही सकाळचं म्हणजे पूर्ण डिटेल मी सांगितलं इथं. तर आता इथे सकाळचे कामं वगैरे केले, मिस्टरांना करायची होती आंघोळ.
तर मोरीमधलं थंड पाणी म्हणजे जे होतं ते संपलेलं होतं, मग त्यांना पाणी आणून द्यायला गेले होते. आणि श्रेयांशी ना तुम्ही कधीही बघा, म्हणजे माझ्या प्रत्येक म्हणजे जास्तीत जास्त व्हिडिओमध्ये जर तुम्ही दाखवला असेल ना तर तो एकतर देव्हाऱ्याजवळ किंवा मग दरवाजाजवळच बसेल असतो. देव्हाऱ्याजवळ आहे ना म्हणजे तिथला गणपती, रंगनाथ म्हणजे असे जे देव आहेत ना त्यांच्यासोबत तो म्हणजे त्यांना खाली घेतो, मग त्यांच्यासोबतच खेळत राहील, म्हणजे असंच काहीतरी एक तर देवांना खाली घेईल असं काहीतरी करत राहतो.
तर मित्रांनो आत्ताच मिस्टरांचा माझा एक जोक झाला. तर तो म्हणजे ते करत होते आंघोळ आणि गिरणी चालू होती, त्याच्यामुळे मला काय आवाज येत नव्हता. तर ते तिकडून टावेल टावेल करीत होते, मला काय ऐकायलाच आलं नाही. नंतर मग मी गेले, ते म्हणे टावेल सांगू राहिलं कवाचं. मी लागले म्हटलं शांत राहा का काय काहीतरी बोलले आणि म्हटलं जास्त बोलू नका, डिवोर्स फाईल करील आज. ते काय बोलले, काय म्हणले ते तुम्ही?
चांगलं होईल, मुक्त होईल, मुक्त.
नाही म्हणे माझं कर म्हणे डिवोर्स फाईल, मी चांगलं होईल म्हणे माझं. म्हटलं मम्मी बरं तुमचं एवढं चांगलं करेल.
<laughs>
तर आता बसले मस्त पैकी मिस्टर फोन बघू राहिले. मला घर झाडायचं आहे आता. हे बघा तिकडं भत्ता करून ठेवला, या इथं पलंगाखाली पाणी सांडलंय श्रेयांशनी त्यांनी. तर आता ते आवरी त्यांनी बाहेर आहे ना. हे बघा दाखवते तुम्हाला किती पावसाचं वातावरण झालं.
बापू जावं.
हा बापू आले का? हा
हा घरात पाय.
हा बापू बापू
जा घरात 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 घरात.
तुमच्याकडं.
ताई
तर हे बघा आमच्याकडे ना रात्री पाऊस झाला.
ताई जाय ताई जावं हो जा. ताईला उठव.
तर आता आहे ना मिस्टर बोलले की पोहे करून दे, तर आता त्यांना पोहे करून देते. त्याच्या आधी घर झाडून घेते, तोपर्यंत त्यांना वेटिंगमध्ये ठेवते. ते घेतले आता त्यांनी झोपून. तर आता घर झाडते आणि मग पोहे करून देते. अजून दळण चालू आहे आता. मा ते झाल्यावर मला बा माझ्या डाळीचं दळायचं आहे. तर आता मिस्टरांना मस्त पोहे बिहे करून दिले. कसे होते पोहे?
एक नंबर, छान छान.
तर आता ते जेवले. आम्हाला तर काय कोणी विचारलं नाही तुम्हाला उपवास आहे मग काय देऊ काय नका देऊ.
जेवले नाश्ता.
हा ना
हां
आम्हाला उपवास आहे बा असं.
तुला राजगिरीचे लाडू घेतो ना, पाठवतो मी गावात गेला लगेच पाठवतो. राजगिरीचे लाडू, ॲपल, केळी, अजून ड्रायफ्रूटमध्ये काय चालेल तुला ते सर्व पाठवतो.
हम्म
हां खा मग, तुला काय खायचं ते खा.
बर बघा तर असं काही आहे, एवढं काही लागत नाही आम्हाला. फक्त जर साबुदाण्याची खिचडी भेटली असती.
खिचडी वगैरे नको, त्याने पोट दुखतं. साबुदाणा खिचडी खाली का पोटाचा त्रास होतो, ते पचत नसतं.
बर, तर चला आता झालंय, यांना नाश्ता वगैरे करून दिला. आता आहे ना अंगणवट्टी झाडून घेते. पावसाने मस्त सडा मारून दिलाय, तर आता झाडून घेते आणि मग भेटते तुमच्या सगळ्यांसोबत.
आगडबम नगारा सोन्याची.
काय ग
तर हाय हॅलो, मी खुशी पाहते कसं कोणाला पाहते का लोक कपाळ.
अय येडपाटे का तू? तर हे बघा इथे ना माझं धुणं वगैरे झाले आणि हा झोपलेला होता, तर म्हटलं भांडे घासू, तर लगेच उठला. तिकडे पाहून हस, हसून दाखव, हसून दाखव, कसा हसतो तू. उठ, हा चल हसून दाखव. हाय, बॉडी दाखवता का? बॉडी दाखवतो गंदा. हाय, welcome back म्हण, welcome back. चुप कर बरं त्यांना म्हणा, चुप चुप मम्मा. हरू आली, हॅलो आली, हॅलो. ओय नकटू दे मला, दे पा दे मला. छी छी, पुसा भो. नकटू हाय हाय हायच करायचं. हाय. तर ना इथं मी भांडे वगैरे घासून घेतले आता आणि ना थांब, तर आता याला करायची आंघोळ, म्हणजे त्याचं नाही चालू आहे पण मला आता आंघोळ याला घालून देते आणि झोपी लावून देते. खेळायचं उत कशाला उतरायचंय तुला खाली? तिकडे सांग कशाला उतरायचंय तुला खाली? हं, सगळ्या चपलांचा बाजार घालून बसतो, सगळ्या चपलांचा बाजार घालून बसतो तू. त्या मेकअप आरशामध्ये मी खाली चपला ठेवलं राहते त्याला, त्याच्यात तिथं तिथल्या सगळ्या चपला खाली घेऊन टाकी तू लगेच आणि जाय उतर जाय. तर चला आता मी याला आंघोळ घालून येते आणि मग भेटते. का बरं मारलं तिला? का बरं मारलं दीदीला? इकडे पाय, का बरं मारलं? ह, का बरं मारलं?
बॉ आहे तुला? कुठं आहे तुझा बॉ? तुझा बॉ कुठं आहे? बॉ कुठं झालं तुला? दाखव दाखव बॉ. हा हे बघा श्रेयांच्या बॉ. हो दीदीला बी बॉ झाला. कोणी मारलं दीदीला? ना रे, कोणी मारलं? ए नको पडल तो. तरी बघा श्रेयांशला इथं लागेल होतं त्याची, म्हणजे आता झाली क्लिअर ती जखम, म्हणजे पूर्ण खपल्या निघून गेल्या. दे ग दीदी.